नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते.
तर मंडळी, आपण या व्हिडिओत देवाऱ्यामध्ये कलश स्थापन करण्याचे महत्त्व व कलश स्थापन कसा करावा याविषयीची माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मंडळी, कलशामध्ये 9 ग्रह, 27 नक्षत्र, 33 कोटी देवी देवता, सर्व तीर्थांचे निवासस्थान हे कलश आहे व आपल्या कुलदेवीचे प्रतीक असणारे मंगल कलश देवाऱ्यामध्ये जरूर स्थापन करावा. आणि हिंदू धर्मामध्ये प्रत्येक शुभकार्यात कलशाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. आपण देवाऱ्यात कलशाची स्थापना करतो, पण कलशाची स्थापन करण्याची योग्य विधी माहीत असणे तितकेच गरजेचे असते. योग्य पद्धतीने स्थापन केलेल्या कलशाचे सकारात्मक फायदे आपणास मिळावे म्हणून आपण शास्त्रशुद्ध पद्धतीने कलश कसा स्थापन करावा याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे सर्व माहिती तुमच्या लक्षात येईल. तसेच चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. देवाऱ्यामध्ये कलश सौभाग्य वाढण्यासाठी व कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यावर असावा म्हणून आपण देवाऱ्यामध्ये कलशाची स्थापना करत असतो. घरात सुखसंपत्ती, धनसंपदा, चांगले आरोग्य लाभावे म्हणून मंगल कलशाची स्थापना देवाऱ्यात जरूर करावी. कलशाचे महत्त्व पाहूयात. समुद्र मंथनाच्या वेळी देवांना अमृत प्राशन करण्यासाठी विश्वकर्माने कलशाची स्थापना केली होती. कलशाच्या मुळाशी परमपिता ब्रह्मदेवाचा वास असतो. त्याच्याच थोडंसं वरच्या भागात सर्व देवी देवतांचा वास असतो. कलशाच्या मध्यभागी सर्व तीर्थांचा वास असतो. कलशाच्या कंठामध्ये देवादिदेव महादेवाचा वास असतो. कलशाचे मुख या भागामध्ये श्रीहरीचा वास असतो. नारळ म्हणजे श्रीफळ, श्री म्हणजे साक्षात लक्ष्मी व फळ म्हणजे लक्ष्मीचे वरदान किंवा आशीर्वाद. कलशाच्या मुखामध्ये श्रीहरी विष्णू सोबतच माता लक्ष्मी नारळाच्या स्वरूपात वास करतात. कलशामधील पाणी सर्व तीर्थांचे प्रतीक आहे. पाणी हे समृद्धीचे प्रतीक आहे व आपले जीवन सुद्धा आहे. कलशामध्ये आंब्याची पानं आपण ठेवत असतो, ते साक्षात आंबा माता म्हणजे भवानी पार्वती व चैतन्याचे प्रतीक सुद्धा आहे. मंगल कलश स्थापन का करावा? तर मंडळी, आपल्या घराण्यानुसार प्रत्येकांची कुलदेवी असते. आपण रोज तर कुलदेवीच्या दर्शनास जाऊ शकत नाही, तिची सेवा करू शकत नाही, म्हणून घरामध्ये आपण आपल्या कुलदेवीला स्थापन करावे. कलशाची स्थापना कशी करावी? कलश स्थापना पहिल्यांदाच करत असाल तर मंगळवारी किंवा शुक्रवारी करावे.
कलश स्थापनेसाठी तांब्याचा तांब्या उत्तम मानला जातो. घरामध्ये नसेल तर पितळेचा तांब्या घ्या, तोही नसेल तर स्टीलचा तांब्या घेतला तरी सुद्धा चालतो, कारण शेवटी श्रद्धा महत्त्वाची आहे. कलश हा प्रत्यक्ष जमिनीवर ठेवू नये. कलशाच्या खाली लाल वस्त्र अंथरावे व त्यावर तांदळाने अष्टदल कमळ बनवावे. कलशावर कुंकाने स्वास्तिक बनवावे. बाजूला 2 रेषा सुद्धा द्याव्यात. कलशावर अशा प्रकारे 5 पट्टे ओढायचे आहेत. कलशामध्ये शुद्ध पाणी भरावे. कलशात पाणी एवढं भरा की नारळाचे टोक पाण्यात बुडले पाहिजे. कलशाच्या गळ्याला लाल धागा गुंडाळावा. तर मंडळी, कलशामध्ये हळदी, कुंकू, अक्षता, थोडीशी साखर, एक सुपारी, एक नाणं, एक फूल, एक चमचा दूध यामुळे घरात सुख समृद्धी व ऐश्वर्याची प्राप्ती होते. नक्की करून बघा. त्यानंतर दुर्वा टाकून आंब्याची पानं मांडावीत. नारळाला सुद्धा लाल धागा गुंडाळायचा आहे. कलशामधील पाणी रोजच बदलावे. शक्य नसेल तर मंगळवारी किंवा शुक्रवारी बदलावे. कलशामधील पाणी घरामध्ये शिंपावे व नंतर उरलेलं पाणी झाडाला घालावे, पण तुळशीला हे पाणी घालायचं नसतं. देव्हाऱ्यात कलशाची स्थापना देवांच्या उजव्या व आपल्या डाव्या भागाला करावी. तर मंडळी, कलशातील पाणी नारळ ओढून घेतो, यामुळे नारळ दिवसभर ओला राहतो. यामुळे नारळ संपूर्ण घरात सकारात्मक ऊर्जा विचरित करत असतो. कलशामध्ये 9 ग्रह, 27 नक्षत्र व 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. त्याचबरोबर सर्व तीर्थांचा सुद्धा वास असतो. 33 कोटी देवी देवता व सर्व तीर्थांचा वास असल्यामुळे त्या कलशातून येणारी सकारात्मक ऊर्जा ही साधारण नसून खूप पवित्र असते. ही सकारात्मक ऊर्जा घरभर पसरते. तर मंडळी, आपल्या घरावर आपल्यावर येणारे सर्व संकट हे कलशरूपी देवी तारून नेतात. यामुळे कलश स्थापन करणे गरजेचे आहे. तर तुम्ही पूर्वीपासून कलश स्थापना करत असाल तर अशाच प्रकारे कलशाची स्थापना करावी. मंगल कलश स्थापन केल्यामुळे सौभाग्य व सुख समृद्धी लाभत असते. कलशाच्या नारळाला कोंब आलेला असेल तर घराच्या पश्चिम दिशेला लावावे किंवा शेतात लावू शकता. शक्य नसेल तर एखाद्या मंदिरात तुम्ही हे नारळ नेऊन लावू शकता.
हा नारळ अमावस्येला घरामध्ये फोडावे व घरातील सर्व लोकांनी मिळून हा नारळ खावा. त्याचबरोबर दुसरा नारळ त्या जागी स्थापन करावा. तुमच्याकडे चांदीची, पितळेची अशा प्रकारची देवीची मूर्ती असेल तर तुम्ही कलशाला अशा प्रकारे लावू शकता. तर मंडळी, व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकनला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.